आजकालच्या या मॉडर्न आणि लेटेस्ट युगात ना सगळेच पायमोजे वापरत आहेत. अगदी शाळेत जाणाऱ्या लहान मुलापासून, नर्सरीपासून ते मोठमोठ्या ऑफिसर्सपर्यंत ना सगळे शूज वापरतात. आणि शूज आले म्हणले की आपले पायमोजे म्हणजे सॉक्स आलेच, हो की नाही? पण का होतं काय माहिती आहे का, आपण जेव्हा सकाळी सकाळी घाई गडबडीत बाहेर पडत असतो ना त्यावेळेला नेमका आपला एक सॉक्स सापडतो, एक सापडत नाही किंवा कधी कधी दोन्हीसुद्धा सापडत नाहीत. आपल्याला हे सुद्धा कळत नाही की आपण आदल्या दिवशी ते कुठं ठेवलेत किंवा धुवून वगैरे कुठं ठेवलेत. तर आपण काय करतो, जेव्हा धुवून वगैरे सॉक्स येतात ना तेव्हा आपण गडबडीत ना असंच चोरामोळा करून ते कपाटात फेकून देतो आणि ऐन वेळेला जेव्हा आपल्याला ते हवे असतात ना तेव्हा मात्र ते सापडत नाहीत. एक सापडतो तर एक नाही किंवा कधी कधी दोनच सापडत नाहीत. असं होऊ नये म्हणून ना ही एक मी सोपी आणि साधी सोपी पद्धत तुमच्यासाठी आणली आहे, जे की या पद्धतीने तुम्ही जर या पायमोज्यांची म्हणजे सॉक्सची घडी जरी घातली ना तर तुम्ही कपाटामध्ये असा कुठं जरी फेकून दिलात ना तरी ते तुम्हाला दोन्ही सॉक्स एकदम सापडतील आणि पटकन सापडतील आणि कपाटातली खूप जागासुद्धा त्याला व्यापणार नाही, पसारासुद्धा होणार नाही आणि तुमची सकाळ सकाळी घाई गडबड होणार नाही, गडबड होणार नाही आणि तुमचा वेळही वाचेल. तर चला तर मग या व्हिडिओत बघताय ना कसं हे सॉक्स एकमेकांच्या वरती आपण ठेवले आणि त्याची अशी छोटीशी सुरळी करून घेतली आणि जिथं त्याची इलॅस्टिक असते ना ती इलॅस्टिक या दोन्ही सॉक्समध्ये अशी गुंतवून घेतली. याच्यामुळे काय होतं, असा छोटासा बंडल तयार होईल. आता हा सॉक्सचा बंडल तुम्ही इकडे तिकडे कुठे जरी फेकलात ना तरी हे सॉक्स एकमेकातून पडणार नाहीत आणि ऐन वेळेला आपल्याला हा बंडल सापडला ना तर त्यातले दोन्ही सॉक्स आपल्याला एकदम सापडतील. त्याच्यामुळे तुम्ही थोडासा वेळ काढून अशी साधी सोपी घडी करत चला. ह्याला फार वेळ लागणार नाही, फक्त अर्ध्या मिनिटाचं काम आहे. अशी घडी करून तुम्ही हे सॉक्स ठेवले ना तर दुसऱ्या दिवशी तुमची अजिबात गडबड होणार नाही, घाई गडबड होणार नाही, तुमची याच्यामुळे चिडचिड होणार नाही, तुमचा वेळसुद्धा वाचेल. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता असेच आपण लहान मोठे सगळ्या सॉक्सची घडी घालून घेऊ आणि चला पाहत राहा हा व्हिडिओ.
Oh.